नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आंबे काढण्याचं जुगाड बघणार आहोत. तर आंबे काढताना काय होते, बरेच जणाला आंबे काढताना भरपूर अडचणी येतात. तर आपण ह्या खराब झालेला कॅन, जेणेकरून तेलाचा कॅन असेल, कोणताही कॅन असेल, असा 5 लिटरपर्यंतचा कॅन आपला रिकामा घ्यायचा आहे आपल्याला. हा आपण तेलाचा 5 लिटरचा कॅन आहे, हा कडकमध्ये घ्यायचा, कारण की जेणेकरून आपण जर उद्याच्याला जर आपण काढलं आणि हे जर पातळ असेल तर हे कापल्याच्या नंतर पातळ असेल तर लवकरात लवकर खराब होतोय, जास्त आंबे निघत नाहीत, लवचिकपणा येतो. तर हा आपण कडक चांगल्या प्रकारचा ह्या बघू शकता तुम्ही, कडक आहे हा, असा कॅन्ड घ्यायचा. पहिल्या सुरुवातीला काय करायचं, अशी एक मार्किंग टाकून घ्यायची, आपल्याला जितकं कापायचं आहे आंबा बसल अशी, आणि नंतर व्ही शेप द्यायचा. तर आपण कापून घेऊया सह्याने, तारापतीच्या सहाय्याने कापून घेणार आहोत. अशा पद्धतीने कापून घ्यायचं आहे. कडक असल्यामुळे लवकर कापत नाही. तर आपण कापून घेतलेला आहे. असा कापून घ्यायचा हा मध्ये गोल. आता याला काय करायचं, इथल्या साईडनं तर इथं व्ही आकाराचं करायचं आहे. तर आपण बघू शकता, असा व्ही आकाराचा शेप द्यायचा हा. तर असा शेप दिल्याच्या नंतर एक येळू किंवा बांबू एक मोठा लांब घ्यायचा. आपला झाड लय मोठं नसल्यामुळं आपल्याला गरज नाही. अशा पद्धतीने यात लावायचं आणि याला इथं एक खिळा, असे 2 खिळे किंवा एक खिळा एक पॅक करायचं, इथं बांधून पॅक करायचं, जेणेकरून हलणार नाही असं, कारण की आंब्याचं वजन पडल्याच्या नंतर हे हलतंय, तर ते पॅक करून घ्यायचं.
असा आपण खिळा ठोकलेला आहे इथं, तर हे पॅक झालेले हे बघू शकता तुम्ही. तर आता आपण ह्याच्या सहाय्याने आंबे काढू शकता. ह्या व्ही शेपमध्ये आंबा जातो आणि काढता येतो. तर ते आपण कसे काढणार ते दाखवतो तुम्हाला. सगळ्यात सोपं आणि कमी खर्चात आपण कॅन जे टाकून देतो औषधाचा असेल तर चांगला धुतला पाहिजे. हा तेलाचा होता म्हणून मी काही एवढा साफ केलेला नाही याला, पण तेलाचा जर औषधाचा जर कॅन्ड असेल तर आपण चांगल्या पद्धतीनं स्वच्छ चांगला धुवायचा आणि नंतरच याला खर्चात म्हणजे खर्चच नाही, झिरो बजेटमधलं हे आपलं झिरो बजेटमध्ये होणारं आपलं हे जुगाड आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बनवायचं. तर आता आपण चला आंबे काढायला. आता आपला हे जुगाड घ्यायचं, हे जुगाड आणि हे जुगाड असे आंबेत आंबा यामध्ये घालायचा, असा ओढायचा. यात पडला बघा आंबा. हे असं असलं की यामध्ये टाकायचं, आंबामध्ये घ्यायचा आणि असा मध्ये पडतो. बघू शकता तुम्ही हे मध्ये आंबे, हे असे आंबे निघतात. तर हे सगळ्यात सोपं आणि बिगर खर्चिक हे जुगाड आहे. बघा हे आंबे कसे बेस्ट निघलेत. असा आंबा बघायचा आणि असा आंबा त्यामध्ये गेला की असं सोडायचं, म्हणजे मध्ये जातो. हा असा आंबे एकच नाही तर बरेचसे आंबे काढू शकतो. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.